नमस्कार शेतकरी मंडळी, आपलं पशुधन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मंडळी, सोयाबीनचे दर समाधानकारक पण एम एस पीपेक्षा कमीच. वाचा साप्ताहिक बाजारभाव. चला तर मग सुरू करूया. मागील आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये सोयाबीनची बाजारभावात किंचित वाढ झाली असून मात्र एम एस पीपेक्षा दर कमीच असल्याचे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळते. मागील आठवड्यात सोयाबीनला सरासरी दर चार हजार सातशे त्रेपन्न दर होता. त्यामुळे आठवड्यात किमान आधारभूत किंमत मिळू शकेल काय असा सवाल शेतकरी करीत आहेत. मागील आठवड्यात काय दर मिळाले पाहूया. सोयाबीन बाजारभावामुळे शेतकरी चिंतेत. पुढील काही दिवसात नवे सोयाबीन बाजारात येण्यास सुरुवात होतील. तर मागील काही दिवसापासून सोयाबीनचे बाजारभाव समाधानकारक नसल्याचे चित्र पाहायला मिळते. त्यामुळे बाजारभावात सुधारणा होईल अशी आशा शेतकरी लावून आहेत. मागील आठवड्यात मध्य प्रदेशातील इंदूर या ठिकाणी चार हजार दोनशे पंधरा रुपये, अकोला बाजार समितीत चार हजार चारशे सदोतीस, अमरावती बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे दहा रुपये, वाशिम बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे पंचवीस, लातूर बाजार समितीमध्ये चार हजार सातशे त्रेपन्न दर मिळाला. त्यानंतर चार ऑगस्ट रोजी सोयाबीनला सरासरी चार हजार तीनशे रुपये, अकरा ऑगस्ट रोजी चार हजार चारशे रुपये, अठरा ऑगस्ट रोजी चार हजार चारशे रुपये, पंचवीस ऑगस्ट रोजी चार हजार चारशे रुपये, एक सप्टेंबर रोजी चार हजार पाचशे आणि आठ सप्टेंबर रोजी सरासरी आठ हजार सातशे रुपये दर मिळाला होता. त्यानंतर मागील महिनाभरात सोयाबीनच्या दरात मोठा फरक झाल्याचे दिसून येत आहे. मागील आठवड्यामध्ये प्रमुख बाजार समितीमध्ये सोयाबीनचा लातूर बाजार समितीत सरासरी किंमत सर्वाधिक होत्या, चार हजार सातशे त्रेपन्न प्रति क्विंटल दर. इंदोर बाजार सरासरी किमतीत चार हजार एकशे पंधरा प्रति क्विंटल होता. आवकमध्ये सतरा टक्क्यांनी घट झालेला सोयाबीनचा बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मागील आठवड्यात लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनची सरासरी किंमत चार हजार सहाशे त्रेपन्न प्रति क्विंटल होता. मागील आठवड्याच्या तुलनेत किमतीत चार पॉईंट सात टक्क्यांनी वाढ झाली आहे. सध्या लातूर बाजार समिती सोयाबीनच्या किमतीत या किम किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहेत. मागील आठवड्याच्या तुलनेत सोयाबीनच्या आवकमध्ये राष्ट्रीय पातळीवर सतरा टक्क्यांनी घट झाली. सोयाबीनचे खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्र रुपये प्रति क्विंटल जाहीर करण्यात आलेला होता. अशा नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.